Chhagan Bhujbal यांनी आता वेगळी भूमिका घ्यावी, समता परिषदेच्या बैठकीत मागणी. तर भुजबळ काय करणार याकडं सगळ्यांचं लक्ष. पंतप्रधान मोदींकडे जातीनिहाय जनगणनेची मागणी करणार, लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाला भुजबळांचा पाठिंबा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम प्रांताची पुण्यात बैठक, लोकसभेच्या कामकाजावरती भाजप नेत्यांशी चर्चा. मावळा शिवज्योत सेवाभावी संस्थेची कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्याचे शिवज्योत यात्रा अध्यक्ष म्हणून भगीरथ गांगर्डे यांची निवड. मावळा शिवज्योत सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली निवड. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाच्या मतमोजणीत 19व्या फेरीपासून पारदर्शकतेचा अभाव, अनिल परबांचा आरोप. उत्तर पश्चिम मुंबईमधला निकाल म्हणजे आदर्श घोटाळा, संजय राऊतांचा घणाघात. पुण्यातल्या विधानसभेच्या जागेवरून मविआत रस्सीखेच होण्याची शक्यता, शरद पवार गटानंतर ठाकरे गटाचा 6 जागेंवरती दावा.